अहिल्यानगर शहर हे स्वच्छ शहर म्हणून ओळखलं जावं यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून शहर स्वच्छ राहण्यासाठी ऐंशी घंटागाड्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत अहिल्यानगर महापालिकेच्या वतीने शहरांमध्ये कचरा संकलनासाठी या ऐंशी घंटागाड्या धावणार आहेत अहिल्यानगर महापालिकेच्या वतीने ऐंशी घंटागाड्या कचरा संकलन करणार असून या घंटागाड्यांचा शुभारंभ हायजीन फर्स्टच्या संस्थापिका वैशाली गांधी व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला नागरिकांनी कचरा घंटागाडीमध्ये टाकावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आज आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या पुढाकारातनं गेल्या काही महिन्यांमध्ये कचऱ्याचा प्रश्न कचरा संकलनचा प्रश्न हा अगदी एक मोठी समस्या म्हणून काही महिन्यांपूर्वी आपल्याला भेडसत होती महानगरपालिकेच्या माध्यमातून व राज्य सरकारच्या मदतीनं राज्य सरकारमधील मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब असतील लोकप्रिय उपमुख्यमंत्री पवार पवारसाहेब असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री सन्मान्य शिंदेसाहेब असतील या सर्वांच्या पुढाकारातनं आज महानगरपालिकेचा एक नवीन कचरा संकलनाचा एक चांगल्या प्रकारे आज मार्ग हा निर्माण झालेला आहे आणि त्याच्या जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी गाड्या अंदाजे पंच्याहत्तर ते ऐंशी गाड्या आज शहरामध्ये कचरा संकलन करता दाखल झालेल्या आहेत आणि म्हणून या कचरा संकलनाचा आजचा शुभारंभ आपल्या अहिद्यानगर शहरामध्ये जे सातत्याने गेल्या पंधरा वर्षापासून हायजीन फर्स्ट ही एक वेगळी संकल्पना म्हणजे प्रत्येक खाजगी हॉटेल असेल किंवा कुठल्याही चौपाट्या असतील जिथं जिथं खाद्यपदार्थ असतील तिथं कुठंतरी जनजागृती हायजीन फर्स्टची हायजीन फस्ट म्हणजे एक प्रत्येक ठिकाणी जर चांगलं सफाई असेल साफसफाई असेल तर आपण कुठल्याही आजारापासून लांब राहू शकतो म्हणजे कुठलेही आपल्याला जे आजार ऋतू बदलल्यानंतर अनेक वेगवेगळे आजार आपल्याला व्हायरलचे आजार भेडसवतात तर त्या आजारांपासून आपण दूर राहू शकतो असं काम करणाऱ्या हायजीन फर्स्टच्या संस्थापिका वैशाली भाभी गांधी यांच्या पुढाकारातून आज तो शुभारंभ त्यांच्या शुभ असते या ठिकाणी पार पडलेला आहे आणि महानगरपालिकेचे सर्वच मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील अध्यक्ष असतील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील अध्यक्ष असतील व त्याचप्रकारे शिवसेनेचे सर्व मान्यवर व इतर नगरकर महिला भगिनी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत आणि महानगरपालिका दृष्टिकोनातून आमचा सर्वांचा संकल्प आहे एवढे जिथं आलेले आहेत सर्वांचा संकल्प आहे जसं आम्ही गेल्या काही वर्षांपासून काम करतो आहे की आपल्याला जसं भारतामध्ये सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून जी एक वेगळी प्रतिमा इंदोरची आहे मध्य प्रदेशमधल्या इंदोर शहराची आहे पण आपला देखील प्रयत्न असला पाहिजे की इंदोरच्या दृष्टिकोनातून आपलं काम असलं पाहिजे जसं आज आपण पाहतो की मुं नवी मुंबईच्या धर्तीवरती मुंबईच्या धर्तीवरती आपल्याकडे काँक्रीट करण्याचं जाळं निर्माण होतं आहे काही खाजगी व्यावसायिकांच्या माध्यमातून सौक सुशोभीकरणाचं काम हाती घेतलं जात आहे तुमची आपल्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून विनंती राहील की आपण नागरिकांना आमच्या वतीनं बातम्या दाखवा <coughs> इंदोर सारखं शहर इंदोर कसं आहे ह्याचा आपण आता सोशल मीडियाचा वापर आपण प्रत्येक जण करतो पण इंदोरच्या धर्तीवर जे आपल्याला प्रयत्न करायचे तर नागरिकांची देखील मोठी जबाबदारी आहे की आपण आता कचरा गाड्या नव्हत्या आपण कुठे टाकत होतो इथपर्यंत ठीक आहे पण आता जर कचरा गाड्या आलेल्या आहेत तर आपण आपल्या प्रत्येकाच्या वेळेप्रमाणे काही कचरा गाडी येऊ शकत नाही पण ज्या वेळेला त्या कचरा गाडीचा आवाज येतो घंटा गाडीचा ते सायरन वाचतो तर आपण आपल्या घराच्या असणाऱ्या किंवा सोसायटी आहेत सोसायट्याच्या खाली डस्टबिन करावेत त्या त्यांना द्यावेत वॉचमॅनला सांगावं आपले कॉलनी असेल एखादी गल्ली असेल मध्यवर्ती शहर असं गाड्या पोहोचत आहेत जी पोचत नसेल तिथं आपापल्या पद्धतीने त्या लोकांशी संपर्क करावा जेणेकरून जिथं जे काही लोकप्रतिथी आहेत काम करणारे त्यांच्याशी संपर्क करावा की गाडी येत नाही पण गाडी निश्चित आता सगळ्या गाड्या जवळपास एवढ्या पंच्याहत्तर ते ऐंशी अंदाजे गाड्या आज दाखल झालेल्या आहेत त्याच्या माध्यमातून काम सुरू होणार आहे तर आपण सर्वांनी आता त्या त्या लोकप्रतिनिधी संपर्क करून त्या गाड्या पोचल्याची खबरदारी आपण घ्यावी आणि सुद्धा आता याचं गांभीर्य ओळखावं इंदोरच्या धर्तीवरती आपण जर कोणी कचरा टाकत असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि भारतामध्ये जसं आज स्वच्छतेच्या बाबतीमध्ये इंदोरचा एक नंबर येतो तर हरकत नाही एक जरी नाही आला पण दोन नंबर आयल्यानगरचा आजच्या परिस्थितीमध्ये आला पाहिजे भविष्यामध्ये भविष्यामध्ये इंदोरला मागे टाकून आपण एक नंबरवर कसं जाऊ याच्याकरता नागरिकांचं सहकार्य जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण कुणी काय करू शकत त्यामुळे नागरिकांचं सहकार्य हे अपेक्षित आहे त्याकरता नागरिक सहकार्य करतील एक आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जो काही सर्वजण पुढाकार घेत आहे तर अशाच पद्धतीने आपण सर्वांनी पुढाकार घेत राहावा सगळे नगरसेवक असतील सामाजिक संस्था नगरमध्ये देखील अनेक संस्था आहेत अनेक स्वच्छता दूत शहरामध्ये नेमलेले आहेत तर त्यांच्या माध्यमातून आपण हे सर्व कार्य पुढं घेऊन जाण्याचं काम आपण करत राहू अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि महानगरपालिकेचे आयुक्त साहेबांनी जो काही पुढाकार घेतला त्याबद्दल त्यांचे मनापासून या ठिकाणी आ आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय शिवराज जय श्रीराम